Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. अज्ञात भामट्यांनी भर दुपारच्या वेळेस बंद घराचं कुलूप तोडून रोख रक्कम आणि 5 ते 6 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना राहुरी तालुक्यातील वरवंडी इथे 8 फेब्रुवारी रोजी घडली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सुनीता अशोक बरे या राहुरी तालुक्यातील वरवंडी इथे त्यांच्या कुटुंबासोबत राहतात. 8 फेब्रुवारी रोजी सुनीता बरे त्यांचे पती नोकरीनिमित्त बाहेरगावी गेले होते. तसेच सुनीता बरे आणि त्यांची सासू घराला कुलूप लावून कामानिमित्त बाहेर गेल्या होत्या आणि या संधीचा फायदा घेऊन अज्ञात भामट्यांनी दुपारी 12 ते 1:30च्या दरम्यान बरे यांच्या घराचं कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला. यावेळी घरामधील सामानाची उचकापाचक केली. तसेच कपाटाचं कुलूप तोडून त्यामधनं 15,000 रुपये रोख रक्कम तसेच सुमारे 5 ते 6 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने घेऊन असा एकूण 2 लाख रुपयांचा मुद्देमाल घेऊन भामटे पसार झालेत. दुपारी 1:30 वाजेच्या दरम्यान सुनीता बरे यांच्या सासू घरी आल्या असता त्यांना घराचं कुलूप तुटलेलं दिसलं. तसेच घरामधील सामानाची उचकापाचक केलेली दिसली. त्यानंतर घरामध्ये चोरी झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. सुनीता अशोक बरे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरनं अज्ञात आरोपी विरोधामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क: डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.